महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा मूर्तिजापुरात युवकाची निर्घुण हत्या दोन गटात राडा एकोणवीस वर्षीय युवकाचा घटनास्थळीच मृत्यू घरगुती कारणावरून एकमेकांवर हल्ला हल्ल्यात एकाच कुटुंबातील चार जण गंभीर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहराला लागून असलेल्या सिरसो येथील पारधी नगरात दोन गटात पंचवीस मार्च रोजी पहाटे साडेसहा वाजताच्या दरम्यान राडा झाला एकमेकांनी लाठी लोखंडी पाईप कुरहाड व इतर हत्यारांनी हल्ला चढवला या हल्ल्यात सूरज चंदू भोसले वर्ष एकोणवीस या युवकाचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत पारधी बहुल असलेल्या सिरसो गायरान पारधी नगरात दोन गटात जोरदार हाणामारी झाली शुल्लक घरगुती कारणावरून हा हल्ला झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे पहाटे साडेसहा वाजताच्या दरम्यान आरोपी दीपक लक्ष्मण पवार प्रदीप किशोर घोसले करण फुलचंद घोसले राज निर्दोष घोसले यांच्यासह इतर साथीदारांनी चंदू दामू घोसले यांच्या घरावर लाठ्या कुऱ्हाड कुदळ लोखंडी पाईपनं अचानक हल्ला चढविला काही करण्याच्या अगोदरच चंदू दामू घोसले यांच्यासह त्यांची पत्नी संगीता चंदू घोसले मुलगा रितेश चंदू घोसले तारा भारत पवार यांना आरोपींनी जोरदार मारहाण करायला सुरुवात केली यात सुरत चंदू भोसले वय वर्ष एकोणवीस याच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार केल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडून याचा घटनास्थळीच मृत्यू झाला चंदू दामू घोसले वय वर्ष अठ्ठेचाळीस रितेश चंदू घोसले वय वर्ष बावीस संगीता चंदू घोसले वर्ष बेचाळीस व तारा भारत पवार हे गंभीर जखमी झाले आहे हे सर्व गंभीर जखमी झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून चंदू दामू घोसले यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलल्या जात आहे दरम्यान शहरात अतिरिक्त पोलीस कुमक बोलवण्यात आली असून पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे या प्रकरणी आरोपी दीपक लक्ष्मण पवार प्रदीप किशोर घोसले करण फुलचंद घोसले राज निर्दोष घोसले या चार आरोपींविरुद्ध भारतीय न्यायसंहितेअंतर्गत कलम एकशे तीन एक एकशे नऊ तीनशे एक्कावन्न दोन तीनशे बावन्न तीन, बावन तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखेडे यांच्यासह मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस करत आहेत महाराष्ट्र डुडे मराठीसाठी प्रतिनिधी दीपक थोरात मूर्तिजापूर ज्या प्रकारे मुर्तिजापूर परिक्षेत्रामध्ये जी हत्या झालेली आहे काय सांगाल तो काय कशी घटना होती आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास मुर्तिजापूर जवळील शिरतो गायरान तिथे एक पारधी वस्ती आहे अपासात सुरज भावांमध्येच काहीतरी घरगुती कारणावरून त्यांच्यात वाद झाले आणि एकमेकांना त्यांनी कोराडी काठ्या दगड हे त्यांनी मारहाण केली त्याच्यामध्ये सूरज चंदू भोसले नावाचा एक एकोणीस वर्षाचा मुलगा त्याला डोक्याला दो, कुराडीचे दोन घाव आहेत त्या पुराडीच्या घावामुळे त्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे त्याला सरकारी दवाखाना आणि त्याचे वडील आणि भाऊ हे पण जखमी आहेत त्यांना अकोल्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये इलाजासाठी नेलेलं आहे आणि याच्यामध्ये चा जे चार प्रमुख आरोपी आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत सध्या ते आमच्या पोलीस स्टेशनला बसवलेले आहेत एफ आय आर करणं चालू आहे आणि याचा पोस्टमॉर्टम आणि विधी झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल त्याच्यामध्ये तीन जण जखमी आहेत एक जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले याचे वडील त्याचा भाऊ आणि याची आई तीन जखमी आणि हा मयत झालेला आहे सर याच परिसरामध्ये काही शस्त्र पण सापडले असं सांगितलं जातं याच प्रकरणानंतर हां याच्यामध्ये कुराडीने तो मार लागलेला आहे तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे त्यानंतर काठी पाईप आणि हे काय म्हणतात त्याला कुदळ एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत घटनेचं के नेमकं कारण समोर आलं हां व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही पण घरगुती वाद एवढं कळालेलं आहे आज महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूजला सब्स्क्राइब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढ़ावा पहा